एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, होलाष्टक या निमित्ताने तुम्ही माझे होलाष्टक म्हणजे काय, या काळात कोणती कामे करू नये हा व्हिडिओ तुम्ही माझा पाहिलाच असेल. जर पाहिला नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2024 होलाष्टक कधी आहे, ते अशुभ का असते, या काळात कोणती कामे करावीत व कोणती कामे करू नये, का करू नये जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता सध्या फाल्गुन महिना चालू आहे. या महिन्यात येणारा सण म्हणजेच होळी होय. होळी हा सण आता जवळ आलेला आहे. होळी सणाच्या 8 दिवस आधी होलाष्टक सुरू होते. आता होलाष्टक म्हणजे काय याची माहिती मी पहिल्या व्हिडिओमध्ये दिली होती. आताही तुम्हाला थोडक्यात याची माहिती मी आता देणार आहे. तसेच या होलाष्टकामध्ये काय करावे आणि काय करू नये याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग या माहितीला आता आपण सुरुवात करूया. तर होळीपूर्वी होलाष्टक सुरू होत असते. आता होलाष्टकापासून ते होलिका दहनापर्यंत कोणतीही शुभकार्य केले जात नाही. होळीच्या तिथीची मोजणी होलाष्टकच्या आधारे अशी मान्यता आहे. तर आता होलाष्टक म्हणजे काय? तर होळीचे 8 दिवस, होलिका दहनाच्या 8 दिवस आधीपासून म्हणजे होळीच्या दिवसाच्या आधीपासून 8 दिवस हे होलाष्टक सुरू होत असते. फाल्गुन शुद्ध अष्टमीपासून ते झालेले होलाष्टक ते होलिका दहनापर्यंत सुरू राहते. तर होलाष्टकाच्या काळात शुभारंभ करणे किंवा 16 संस्कार करणे हे अशुभ मानलेले आहे. तर असे हे होलाष्टक 2024ला कधी आहे, कधीपासून चालू होणार आहे होलाष्टक, याची माहिती पहिल्यांदा आता आपण घेऊया. तर पंचांगानुसार शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी ही 16 मार्च रोजी रात्री 9:39 सुरू होत आहे आणि त्याची समाप्ती ही 17 मार्च रोजी सकाळी 9:53 त्याची समाप्त आहे. तर अशी ही अष्टमी तिथी ही तर सनातन धर्मात उदय तिथीला विशेष महत्त्व आहे. तर अशा परिस्थितीत अष्टमी तिथी ही 17 मार्चपासून होलाष्टक हे सुरू होत आहे आणि 24 मार्चला संपणार आहे आणि त्यानंतर 25 मार्च रोजी आपण होळी हा सण आपण साजरा करणार आहे.
तर अशा ह्या ज्योतिषशास्त्राप्रमाणे होलाष्टक प्रथम दिवशी फाल्गुन शुद्ध अष्टमीला चंद्र असतो, नवमीला सूर्य, दशमीला शनी, एकादशीला शुक्र, द्वादशीला गुरु, त्रयोदशीला बुध आणि चतुर्थीला मंगळ आणि पौर्णिमेला राहू हे ग्रह उग्र स्वरूपात असतात. आणि हे सगळे ग्रह ह्या अष्टमीच्या होलाष्टकाच्या दरम्यान हे सर्व ग्रह उपस्थित असतात आणि ह्या ग्रहांचा प्रभाव मानवावर पडल्यामुळे मस्तिकांचे सर्व विकार, शंका, द्विधा, मनस्थिती यामुळे माणूस हा चिडचिडा होत असतो आणि त्याचे मन हे अशांत राहते. अशा ह्या अडचणी समस्या निर्माण होतात. याचा परिणाम हातात घेतलेल्या कार्यावर होत असतो आणि त्या व्यक्तीला त्यात यश मिळण्याऐवजी अपयश येत असते. घरात नकारात्मकता येते, अशांती, दुःख, कलेशदायक असे वातावरण तयार होत असते. त्यामुळे होळीपूर्वीचे 8 दिवस हे अशुभ मानले गेलेले आहेत. तर अशा ह्या होलाष्टकाच्या वेळेस आपण कुठलेही शुभ कार्य आपण करायचे नसते. तर अशा होलाष्टकाच्या वेळेस आपण कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करू नयेत. तर होलाष्टकाच्या वेळेस आपण अशुभ कामे म्हणजे कोणती कामे करायची नाहीत आणि कोणती कामे करायची ते आता आपण पाहूया. तर आता पहिल्यांदा आपण होलाष्टकाच्या काळात कोणती कामे करावीत हे पहिल्यांदा आता आपण पाहूया. तर होलाष्टकाच्या काळात भगवान श्रीकृष्णाचे यांच्या पूजनाला अतिशय महत्त्व आहे. तर या 8 दिवसात आपण कृष्णाच्या विविध रूपांचे आपण पूजन केले पाहिजे. त्यामध्ये फळ, फूल, अबीर गुलाल, धूप, दीप यांचं आपण पूजन करायचं आहे. तसेच आपण मंत्रांचाही जप करायचा आहे. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि सुख आणि सौभाग्य आपल्याला प्राप्त होत असते. तसेच धार्मिक मान्यतेनुसार होलाष्टकाच्या दरम्यान आपण भगवान हनुमान, भगवान विष्णू, भगवान आणि भगवान नरसिंह यांची पूजा करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. तर असे मानले जाते की आपण ही पूजा केल्याने आपल्या सर्व समस्या आपल्या दूर होतात. तसेच होलाष्टकाच्या दिवसामध्ये व्यक्तीने ही कामे करावीत. तसेच धार्मिक मान्यतेनुसार होलाष्टकाचे 8 दिवस हे तपश्चर्यासाठी, मंत्र पठण यासाठी हे अतिशय शुभ आहे. या काळात आपले चांगले आचरण, संयम हे आपण पाळावेत. तसेच होळी दहनाच्या ठिकाणी दररोज लाकडाचे छोटे छोटे तुकडे आपण गोळा करून ठेवावेत.
तसेच या काळात व्यक्तीने आपल्या क्षमतेनुसार अन्न, वस्त्र, पैसा आणि इतर वस्तूंचेही दान करावेत, यामुळे पुण्य प्राप्त होते. तसेच होलाष्टकाचे 8 दिवस यामध्ये आपण जप, तंत्र, मंत्र, साधना आणि आध्यात्मिक कार्यासाठी आपण ते चांगले आहेत. तर आपण तंत्र साधना सिद्धीसाठी हा सर्वोत्तम काळ आहे. तर या काळात आपण मंत्र पाठ पठण हे आपण अवश्य करावेत. तर अशा ह्या होलाष्टकाच्या वेळी आपण गरजूंना आपण मदत करावी. तसेच तरुण आणि ज्येष्ठ यांच्या व्यक्तींचा आपण आदर करावा. तर तसेच लहान मुलांवर प्रेम करावे, त्यामुळे आदर आणि प्रतिष्ठा वाढते. तसेच होलाष्टकाच्या काळात दररोज प्रभू राम आणि कृष्ण वासुदेव यांची आपण पूजा करावी. तसेच श्रीसुक्ताचेही आपण पठन पाठन करावे. तर असे केल्याने घरात सुख, शांती, ऐश्वर आणि समृद्धी प्राप्त होते. तर ह्या सांगितलेल्या गोष्टी तर आपण होलाष्टकाच्या ह्या 8 दिवसामध्ये आपण अवश्य करावेत. तसेच तर आता आपण होलाष्टकाच्या काळात आपण कोणती कामे करू नयेत आणि का करू नये याची माहिती आता आपण पाहूया. होळी आणि अष्टक हा मिळून होणारा शब्दच म्हणजे होलाष्टक होय, जो होळी सणाच्या आधी 8 दिवस हे होलाष्टक येत असते. तर ह्या होलाष्टकामध्ये आपण कोणती कामे करायची नाहीत ते आता आपण पाहूया. होलाष्टकाच्या काळात आपण कोणतेही शुभ कार्य करायचे नाहीत. तसेच या दिवसामध्ये आपण कोणताही नवीन व्यवसाय, नवीन दुकान किंवा नवीन काम कोणतेही सुरू करायचे नाहीत. तसेच होलाष्टकामध्ये लग्न, बारसे, गृहप्रवेश, कोणतेही मोठे संस्कार किंवा विधी हा करायचा नाही. तसेच होलाष्टकाच्या वेळी विवाह, गृहस्थापना, नामकरण, मुंडन, मुंज असे शुभ कार्य सुद्धा हे मुळीच करायचे नाहीत. तसेच होलाष्टकाच्या दरम्यान जमीन किंवा घराचे सौदे सुद्धा करायचे नाहीत. तसेच कोणतेही भूमिपूजन, बुकिंग हे सुद्धा मुळीच करायचे नाही. हे जर केले तर आपल्याला नुकसान हे होणार म्हणजे होणारच. तसेच होलाष्टकाच्या दरम्यान आपण कोणताही नवीन व्यवसाय, दुकान हेच तर सुरू करायचे नाहीच. त्याशिवाय नवीन वस्तूसुद्धा विकत घ्यायची नाही. विशेष म्हणजे सोने, चांदी हे सुद्धा आपण ह्या होलाष्टकाच्या दरम्यान आपण विकत घ्यायचं नाही. तसेच होम, हवन, यज्ञ सुद्धा करण्यात मनाई आहे, कारण होलाष्टकाच्या दरम्यान सर्व ग्रह हे प्रतिकूल स्थितीत असतात, म्हणजेच कमकुवत स्थितीत असतात. त्यामुळे चांगल्या कर्माचे परिणाम हे आपल्याला नकारात्मकमध्ये दिसू शकतात. म्हणून हे आपण हे शुभ कार्य हे मुळीच करायचे नाही. तर मी ह्या सांगितलेल्या गोष्टी तुम्ही मुळीच करू नका आणि जे सांगितलेली कामे आहे ते अवश्य करा आणि आपल्या <clears throat> सुखी संसारामध्ये हे सांगितलेली कामे मुळीच करायची नाहीत. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.